मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक महापालिकांमध्ये काय होतं याकडे सर्वांचं लक्ष लागू नये. या महापालिकांमध्ये सध्याचं बलाबल नेमकं कसं आहे त्यावर एक नजर टाकूया. मुंबई महापालिकेचं पक्षीय बलाबल कसं आहे? एकूण दोनशे सत्तावीस संख्याबळ आहे. शिवसेनेची सध्या या इकडे संख्या आहे पंच्याहत्तर नगरसेवक शिवसेनेचे आहेत, भाजपचे एकतीस. युतीची सत्ता सध्या मुंबई महानगरपालिकेवर आहे. काँग्रेसचे त्या खालोखाल बावन्न नगरसेवक आहेत तर राष्ट्रवादीचे तेरा, मनसेचे अठ्ठावीस, समाजवादी पक्षाचे नऊ आणि इतर एकोणीस. ठाणे महापालिकेचं पक्ष बलाबल कसं आहे तर एकशे एकोणतीस संख्या असलेल्या महापालिकेमध्ये मध्ये सुद्धा शिवसेना आणि भाजपची युती आहे. सत्तावन्न नगरसेवक शिवसेनेचे आहेत, काँग्रेसचे तेरा, राष्ट्रवादीचे तीस आणि भाजपचे आठ, तर मनसेचे सात आणि अपक्ष पंधरा. पुणे महानगरपालिकेची एकूण संख्या आहे एकशे छप्पन्न नगरसेवकांची, त्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेसचे चोपन्न आहेत, काँग्रेसचे एकोणतीस, मनसेचे अठ्ठावीस, भाजपचे सव्वीस, तर शिवसेनेचे पंधरा, रिपाईचे दोन. तर नाशिक महापालिकेचं पक्ष बलाबल कसं आहे तर मनसे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी अपक्ष मिळून अशी सत्ता या ठिकाणी स्थापन झालेली आहे. एकशे एकूण बावीस संख्याबळ नाशिक महापालिकेत आहे. मनसेचे एकोणतीस, शिवसेना रिपाईचे बावीस, राष्ट्रवादीचे वीस आणि काँग्रेसचे सोळा, तर भाजपचे चौदा नगरसेवक आणि इतर अकरा.